जोतिबा डोंगर येथे श्रावण षष्ठी यात्रा नियोजन बैठक, उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांनी दिल्या महत्त्वाच्या सूचना. श्री क्षेत्र जोतिबा डोंगर श्रावण षष्ठी यात्रेत अतिक्रमण आणि खाद्यपदार्थांची तपासणी करून काही नियमबाह्य आढळल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचा इशारा पन्हाळा शाहूवाडीचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांनी जोतिबा डोंगरावर 10 ऑगस्ट रोजी होणाऱ्या श्रावण षष्ठी यात्रा नियोजन आढावा बैठकीदरम्यान दिला.
जोतिबा डोंगरावर 10 ऑगस्ट रोजी होणाऱ्या श्रावण षष्ठी यात्रा नियोजनासंदर्भात आज जोतिबा डोंगर येथील पोलीस चौकीत पन्हाळा शाहूवाडीचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक संपन्न झाली. चैत्र यात्रेनंतरही ही यात्रा सर्वात मोठी यात्रा भरते. चैत्र यात्रेप्रमाणे श्रावण षष्ठी यात्रेला अंदाजे 3 ते 4 लाख भाविक डोंगरावर येतील. या दृष्टिकोनातून नियोजन करण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. बैठकीत यात्रेपूर्वी विद्युत यंत्रणा दुरुस्ती करण्याचे आदेश दिले आहेत. धोकादायक कठड्यांना रेलिंग बसवणे, स्वच्छतागृहाची संख्या वाढवणे, दर्शन रांगा, पार्किंग, पोलीस बंदोबस्त, मंदिरात मॅटिंग टाकण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने अपघात दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर बैठकीत वाहतूक मार्ग सुरक्षिततेवर प्रामुख्याने चर्चा झाली.
10 ऑगस्ट रोजी आपली ज्योतिबा देवाची षष्टी श्रावण षष्टी यात्रा होणार आहे. त्याच्या अनुषंगानं आज मीटिंग घेण्यात आली. सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी होते. त्याचबरोबर ज्योतिबा वाडी रत्नागिरी येथील दुकानदारांनाही मीटिंगला बोलवलेलं होतं. बाकी यात्रेच्या बाबत सर्व विभागांनी आपलं आपलं नियोजन केलेलं आहे. पण त्याच महत्त्वाच्या ज्या सूचना आहेत त्याच्यामध्ये जे सेंट्रल प्लाझा आणि पायरी मार्ग याच्यावर जे अतिक्रमणं 5 तारखेपर्यंत सर्वांनी काढून घेण्याबाबत सांगण्यात आलेलं आहे आणि 5 तारखेच्या पुढं मात्र मग सक्तीनं ती काढावी लागतील. त्याचबरोबर ज्या ठिकाणी म्हणजे मोठ्या प्रमाणात गर्दी होते, पावसाळ्याचे दिवस आहेत, अन्न औषध प्रशासनालाही जे पेढे किंवा अन्य खाद्यपदार्थ विकले जातात त्याच्याही तपासण्या या आठवड्यापासून सुरू होतील आणि करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. बाकी देवस्थान समिती, ग्रामपंचायत व त्याचबरोबर आपला वैद्यकीय विभाग या सगळ्यांनी आपापली तयारी सुरू केलेली आहे आणि थोडे दिवसातच त्या यात्रेच्या आधी साधारण 8 तारखेपर्यंत पूर्ण प्रशासन आणि या देवस्थान समिती यात्रेची तयारी पूर्ण करतील.
घाट मार्गात दाट धुकं आणि पावसामुळे होणाऱ्या दुर्घटना टाळण्यासाठी युद्धपातळीवर उपाययोजना राबवण्यास सांगण्यात आल्या. अन्न प्रशासन विभागामार्फत सर्व खाद्यपदार्थ दुकानाच्या तपासण्या करण्यात येणार असून त्यामध्ये काही नियमबाह्य आढळल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचा इशारा पन्हाळा शाहूवाडीचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांनी बैठकीदरम्यान दिला. या बैठकीला तहसीलदार माधवी शिंदे, शाहूवाडीचे DYSP Appasaheb Pawar, गटविकास अधिकारी सोनाली मांडकर, वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक किरण लोंढे, कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक, उपनिरीक्षक मनोज कदम, प्रशासक अभिजित गावडे, ग्रामविकास अधिकारी शिवाजीराव पाटील, ज्योतिबा देवस्थान समितीचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले यांच्यासह विविध विभागाचे पदाधिकारी, ग्रामस्थ, पुजारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.